नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण bharleli mirchi कशी बनवायची ते बघणार आहे. ह्याच्या आधी पण आपण एक प्रकारची खोबरं घालून मिरची भरून बनवली आहे, पण आताच्या आज आपण वेगळी थोडी बनवणार आहे, जी तुमची लहान मुलं पण असतील तर आवडीने खातील आणि तोंडाला लावण्यासाठी उपवास वगैरे असतात तेव्हा उत्तम प्रकार आहे हा भरलेल्या मिरचीचा. चला तर मग bharleli mirchi बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
स्टफिंग बनवायला मी हे 2 वाट्या बेसन घेणार आहे, ते आपण भाजून घ्यायचं आहे. ह्याच मापाने घेणार आहे 2 वाट्या. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी हे बेसन टाकते. छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, थोडासा रंग बदलेपर्यंतचा. गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवले. स्लो गॅसवर एकदम छान खरपूस भाजतं बेसन. तर खमंग भाजत आलं आहे आपलं बेसन. बेसन छान भाजलं आहे आपलं, छान सुगंध पण दरवळले. तर हे काढून घेऊया आपण. काढून याला जरा थंड करूया. सर्व बेसन आपलं खमंग भाजून झालं आहे. आता यात आपण मसाले मिक्स करूया सर्व सुके. छोटा अर्धा चमचा हळद टाकते, 1 चमचा लाल तिखट टाकते, एक आणि थोडं टाकते अजून अर्धा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. थोडा गरम मसाल्याची पावडर आहे ती टाकते अर्धा चमचा. धने पावडर टाकते 1 चमचा, 1 चमचा जिरे पावडर टाकते. हे बडीशेप भाजून मी थोडेसे दरदरीत असे खलबत्त्यावर वाटले ते टाकते. थोडे तोंडात आले छान लागतात ते क्रिस्पी. नाही तर जर तुमच्याकडे पूड असेल बडीशेपची ती टाकलात तरी चालेल. हे तीळ टाकते 1 चमचा, तीळ पण थोडेसे भाजून टाकायचे आहेत. ही आमचूर पावडर आहे ती टाकते 1 चमचा.
थोडीशी साखर टाकायची चवीसाठी, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची नाही टाकलात तरी चालेल. हे मीठ टाकते चवीसाठी अर्धा चमचा. आणि हे सुकं खोबरं आहे ते बारीक किसून मी भाजले ते टाकते. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. हे सर्व असं तुम्ही तयार करून ठेवू शकता डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये. 1 ते 2 महिना आरामात राहतं फ्रीजच्या बाहेर पण. जर तुम्हाला कधी भरायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्या, शिमला मिरची किंवा भेंडी पण भरू शकता. आता हे आपण थोडं थोडं घेऊन भरायला घेऊया आधी. आता हे आपण डब्यात भरून ठेवूया एका, आणि आपल्याला पाहिजे तेवढंच काढून ठेवूया. एक काचेची बरणी घेतली, त्यात मी भरून ठेवते सर्व. उपवासाला वगैरे आयत्या वेळेला तुम्ही हे बनवू शकता. असं प्रीमिक्स बनवून ठेवलं की कधी पण पटकन काढलं की भरलं की तयार झालं आपलं स्टफिंग. किंवा काही तुम्हाला स्टफ करायचं असेल ते भरून बनवायचं असेल ते हे ठेवून देऊया बाजूला. ह्या मिरच्या घेतल्या आहेत मी भरायला, 7 मिरच्या आहेत त्या. ते आता दांडा त्याचा कापून आपण त्यातला मधला जो बीचा भाग असतो दांडा काढून आपण त्याला अशी चीर पाडून घेणार आहे. जर तुम्हाला दांडे ठेवायचे असले तर दांडे ठेवून पण तुम्ही अशी चीर पाडू शकता. स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत मी मिरच्या. बिया जर जास्त वाटत असल्या अशा हाताने काढल्यात तरी चालेल. जर तुम्हाला बिया नको असेल तर अशा हाताने काढून टाकायच्यात किंवा सुरीने पण काढू शकता. थोडे थोडेसे बिया काढून घेते मी, सर्व नाही काढत आहे. असं उलटं करून या झाडल्या तरी बिया पडतात. असं चीर पाडून थोड्याशा बिया अशा हलवून अशा उलट्या करायच्या आणि असं उलटं करून ठोकलं की आपल्याला एक्स्ट्राच्या बिया असतात त्या पडून जातात.
सर्व बिया काढून घेतल्या आहेत मी. त्या ताटलीवर पडलेल्या पण काढून टाकते. सर्व ताटावरच्या पण काढून घेतल्या आहेत बिया मी. आता हे आपण बनवलेलं जे स्टफिंग आहे ते भरायचं आहे. त्याच्यामध्ये हे थोडंसं पाणी शिंपडते मी, हे थोडंसं ओलसर होईल आणि चिटकून राहील आपलं सारण. मिक्स करून घ्यायचं आहे. भरून सर्व मिरच्या बंद करून घ्यायच्या. मिरच्या भरपूर मोठ्या आहेत, भरपूर लागेल आपल्याला, एवढं भरायचं नाही आहे, थोडं थोडंसं भरायचं आहे चवीसाठी. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त भरलात तरी चालेल. सर्व साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे मी डायरेक्ट फ्राय करणार आहे. तुम्हाला जर बेसनमध्ये घोळवून करायचं असेल तर तशा पण करू शकता. भजीला बनवतो तसं बॅटर बनवायचं आहे आणि बेसनमध्ये घोळवून तळू शकता. डीप फ्राय करायचे आहेत. आता हे थोडंसं राहिलं आहे आपलं स्टफिंग, ते आपण वरून टाकायचं आहे. परत आपण बाटलीत ओतू नाही शकत, कारण थोडंसं पाणी टाकलं आहे आपण त्यात, खराब होईल. सर्व मिरच्या आपल्या अशा भरून झाल्या. आता आपण फ्राय करायला घेऊया. पॅन ठेवलं आहे गॅसवर, आता त्याच्यात तेल टाकते थोडंसं, 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि सर्व मिरच्या अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. आधी स्टफिंगचा भाग आपल्याला वरच ठेवायचा आहे. सर्व लावून घेतले आहेत मी. गॅसची फ्लेम स्लोच करायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे 1 मिनटं, म्हणजे थोड्या झाकणाने आपल्या नरम पडतील मिरच्या. 2 मिनटं झाले, झाकण काढून बघूया. सर्व अशा चिमट्याने मी पलटून घेते.
एका साईडने छान फ्राय झाल्यात. उरलेलं जे आहे सारण ते आपण ह्याच्यावर टाकायचं आहे, म्हणजे ते वरून पण त्याला थोडंसं कोटिंग होतं, त्याची पण छान चव लागते. सर्व उरलेलं वर मी टाकून घेतलं आहे. बेसन आपलं आधीच छान भाजलेलं आहे. दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण छान फ्राय झाल्या आहेत. असं थोडं थोडं आपल्याला छान दोन्ही साईडने फ्राय झाल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊया. जास्त पण याला सॉफ्ट नाही करायचं आहे. अशी आपली गरमागरम भरलेली मिरचीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.